जय हिंद मित्रांनो, let start. December दोन हजार पंधरा मध्ये सौदी अरेबियामध्ये झालेल्या रिकाम जागा निवडणुकामध्ये प्रथमच प्रौढ सौदी अरेबियन स्त्रियांना मतदान करू देण्यात आले. तर उत्तर आहे नगरपालिका निवडणुकीमध्ये. सौदी अरेबियाच्या राजधानीचं नाव आहे रियाद आणि भारताची जशी रुपी करन्सी आहे तशी सौदी अरेबियाची आहे सौदी रियाल. ठीक आहे. यांच्या राजाचं नाव आहे सलमान बिन अब्दुल अझीज अल सौद. ठीक आहे. आता एक प्रश्न आहे, अमेरिकामध्ये कोणत्या साली स्त्रियांना मतदान करण्याचा अधिकार बहाल करण्यात आलेला होता? ज्यांना माहित आहे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा. तर उत्तर आहे बघा एकोणीसशे वीस मध्ये त्यांना मतदानाचा अधिकार देण्यात आला होता, एकोणीसावं कॉन्स्टिट्यूशन अमेंडमेंट ऍक्ट नुसार. ठीक आहे. आता भारताच्या मुवमेंट बद्दल आपण थोडी पाहूयात. एकोणीसशे एकोणीस ते एकोणीसशे एकोणतीस या कालखंडामध्ये ब्रिटिश प्रोव्हिन्सेस आणि काही ब्रिटिश जे आपले काही प्रिन्सली स्टेट होते ना, तर यांनी लिमिटेड अमाऊंटमध्ये स्त्रियांना मतदानाचे अधिकार देण्यात आले होते. आता जसे एकोणीसशे एकवीस मध्ये बघा, जो बॉम्बे प्रोव्हिन्स होता, बॉम्बे प्रोव्हिन्स पुन्हा मद्रास प्रोव्हिन्स यांनी काय केलं होतं, पहिल्यांदाच पहिल्यांदाच असा प्रश्न विचारला जाऊ शकतो की भारतामध्ये खालीलपैकी कोणत्या किंवा एकोणीसशे एकवीस मध्ये भारतामध्ये कोणत्या प्रोव्हिन्सने पहिल्यांदा विमेनला मतदान करण्याचा अधिकार दिला होता? तर एकोणीसशे एकवीस बॉम्बे मद्रास यांनी स्त्रियांना मतदान करण्याचा अधिकार दिला होता, पण तो लिमिटेड अमाऊंट म्हणजे लिमिटेड होता. ठीक आहे. आता एक मुवमेंट आहे women suffrage women suffrage movement. तर ह्या ही जी मुवमेंट आहे ना, हे स्त्रियांच्या अधिकाराबद्दल जागरूकता पसरवण्यासाठी हा ही मुवमेंट आहे. तर मे बी विचारला जाऊ शकतो तुम्हाला. पुढचा प्रश्न आहे, परमहंस सभेची कोणती उद्दिष्टे? सोपा प्रश्न आहे आणि ऑप्शन पण फार सोपे आहेत. आपला रूल तोच आहे, व्हिडिओ पॉज करून आन्सर मनातल्या मनात डिसाईड करायचं. बघा, जाती संस्था नष्ट करणे, पुनर्विवाहास प्रेरणा देणे, स्त्री शिक्षणाला उत्तेजन देणे. ओके, हे चौथं चूक आहे. मूर्तीपूजा करण्यास उत्तेजन देणे हे चुकीचं आहे. परह परमहंस सभेचे ऍक्च्युली बघा सात उद्दिष्ट आहेत आणि याची स्थापना करण्यात आली होती अठराशे एकोणपन्नास मध्ये. कोण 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 फाउंडर आहेत परमहंस सभेचे? तर दुर्गाराम मेहताजी आणि दुसरा आहे दादोबा पांडुरंग तरखडकर. ठीक आहे. पुढचा प्रश्न पाहूयात आता. केशवराव भोसले आणि बालगंधर्व यांनी संगीत मानापमान नाटकाचा प्रयोग करून रिकामजागाच्या मदतीसाठी रुपये पंधरा हजार जमविले.
तर उत्तर आहे याचं टिळक स्वराज्य फंड. एकोणीसशे एकवीस मध्ये नागपूर या ठिकाणी जे काँग्रेसचं अधिवेशन झालं होतं, तर ह्या अधिवेशनामध्ये टिळक स्वराज्य फंड याची स्थापना करण्यात आलेली होती. यांचं टार्गेट होतं की एक करोड फंड ते जमा करणार, आणि कशासाठी फंड जमा करणार होते तर नॉन कॉपरेशन नॉन कॉपरेशन मुवमेंटसाठी. ओके, नॉन कॉपरेशन मुवमेंट साठी ते काय करणार होते, जमा करणार होते. आता पुढचा प्रश्न आहे, आता बघा हा पेपर आहे एस टी आय दोन हजार पंधराचा. ठीक आहे, तर आता हे लिजन ऑफ ऑनर फ्रेंचनं दिलेला, आपल्याला महत्वाचं काय आहे दोन हजार चोवीसच्या पेपर आपल्या आपल्या अपकमिंग पेपरसाठी दोन हजार चोवीस मध्ये कोणाला कोणकोणते अवॉर्ड मिळाले, तर सर्वात प्रथम पाहूयात आपण प्रेसिडेंटला कोणकोणते अवॉर्ड मिळालेले आहेत. प्रेसिडेंटला अवॉर्ड मिळालेला आहे Grand Collar of Order of Timor Leste. Okay, हा तिमोर लेस्ते या एका देशाचा हा अवॉर्ड आहे जो आपल्या प्राईम आपल्या प्रेसिडेंटला मिळालेला आहे. दुसरा एक अवॉर्ड आहे जो फिजी याने दिलेला आहे. ओके, फिजी नावाच्या देशाने दिलेला आहे, त्याचं नाव आहे कंपॅनियन ऑफ ऑर्डर. ठीक आहे, प्राईम मिनिस्टरला कोणकोणते अवॉर्ड मिळालेले आहे दोन हजार चोवीस मध्ये? ठीक आहे, मे बी आपल्याला मॅच the pair मध्ये येऊ शकतं, जोड्या लावा इकडल्या साईडनं अवॉर्ड आणि कोणत्या देशाने दिलेला आहे. तर प्राईम मिनिस्टरला विचार प्राईम मिनिस्टरला कुवेतचा सर्वात मोठा अवॉर्ड मिळालेला आहे ज्याचं नाव आहे ऑर्डर ऑफ मुबारक अल काबीर. त्यानंतर Honorary Order of Freedom of Barbados Barbados. तिसरा आहे गुयाना या कंट्रीने दिलेला आहे ऑर्डर ऑफ एक्सलन्स. नेक्स्ट आहे डोमिनिका या कंट्रीने दिलेला आहे डॉमिनिका अवॉर्ड ऑफ ऑनर. नायजेरियानं दिलेला आहे Grand Command of Order of the Niger. आपल्या रशियानं दिलेला आहे, रशियाने कोणता अवॉर्ड दिलेला आहे? ऑर्डर ऑफ सेंट अँड्र्यू. ठीक आहे, आणि भूटाननं दिलेला आहे ऑर्डर ऑफ ड्रुक गॅल्पो ड्रुक गॅल्पो. पुढचा प्रश्न पाहूयात आता. हा प्रश्न आयोगाने कॅन्सल केलेला आहे. नेक्स्ट प्रश्न पण आयोगाने कॅन्सल केलेला आहे. हा बघा, युनेस्कोच्या मते शैशव म्हणजे जन्मापासून रिकाम जागा वर्षापर्यंतचा काळ, ज्या काळात मेंदूची लक्षणीय वाढ होते आणि भविष्यातील शिकण्याचा आणि विकासाचा पाया रचला जातो. ठीक आहे, तर उत्तर आहे बघा आठ आठ वर्षापर्यंत. आणि युनेस्कोचं हेडक्वार्टर कुठलं आहे? ते आहे पॅरिसमध्ये. ठीक आहे, पुढचा प्रश्न, मेक इन इंडिया, आता बघा आपण दोन हजार चोवीसच्या दृष्टीने पाहूयात. खालीलपैकी कोणते चार मेक इन इंडियाचे पिलर आहेत हा प्रश्न विचारला तर तर पहिला आहे नवीन माइंडसेट, नवीन सेक्टर्स, नवीन इन्फ्रास्ट्रक्चर आणि नवीन प्रोसेसेस. हे चार पिलर आहेत मेक इन इंडियाचे. ओके, पुढचा प्रश्न आहे सिक्स्टी थ्री राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार. आता बघा आपण पाहूयात दोन हजार चोवीस मध्ये झालेला सत्तरावा राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार. तर राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार याची सुरुवात झाली होती एकोणीसशे त्रेपन्न मध्ये. ठीक आहे, प्रेसिडेंट हे अवॉर्ड देतात. आता थोडा एक इतिहासाचा भाग बघूया त्याच्यातला. भारतामध्ये ना, भारतामध्ये जे चित्रपट दाखवण्याची जी जर्नी चालू झाली होती ती एकोणीसशे तेरा मध्ये चालू कर चालू झाली होती. जे father of Indian cinema Dadasaheb Phalke, okay, यांनी पहिला मूवी दाखवला होता ज्याचं नाव आहे राजा हरिश्चंद्र, राजा हरिश्चंद्र. ठीक आहे, आता दोन सत दोन हजार चोवीस मध्ये कोणकोणते मूवीजला मिळालेला आहे अवॉर्ड? तर बेस्ट मराठी चित्रपट आहे वालवी, हिंदी चित्रपट आहे गुलमोहर, त्यानंतर बेस्ट फीचर फिल्म आहे अट्टाम्मा आणि लोकप्रिय चित्रपट आहे कंतारा. ह्या कंतारा चित्रपटाचा जो अभिनेता आहे, ऍक्टर आहे रिषभ शेट्टी, याला बेस्ट ऍक्टरचा अवॉर्ड मिळालेला आहे कंतारा पिक्चरसाठीच. आता बेस्ट ऍक्ट्रेस कोण कोण आहेत? तर त्या दोन आहेत, नित्या मेनन आणि मानसी पारेख. ठीक आहे, आणि बेस्ट डायरेक्टर म्हणलं तर कोण आहे? त्याचं नाव आहे सूरज भार भारजातिया याच्या उचाई या पिक्चरसाठी. ठीक आहे, बेस्ट म्युझिक डायरेक्टर कोण आहेत? तर दोन जण आहेत, एक आहे प्रीतम आणि दुसरा आहे A R Rahman. Okay, next प्रश्न. ठीक आहे, तर हे दोन हजार सोळा सतराच्या रेल्वे अंदाजपत्र सादर करण्यात आलेला होता, तर नवीन रेल्वे इंट्रोड्यूस केल्या होत्या. ठीक आहे, फक्त आता दोन हजार चोवीस साठी एकच लक्षात ठेवा, ते आहे कवच, कवच सेफ्टी सिस्टीम. ओके, जे रेल्वेचे ऍक्सिडेंट होतात ना, तर ते कमी करण्यासाठी हे कवच सिस्टीम इंट्रोड्यूस करण्यात आली होती. ठीक आहे, तर मित्रांनो कमेंट बॉक्समध्ये सांगा की रेल्वे मिनिस्टर कोण आहेत सेंटरमध्ये. पुढचा प्रश्न पाहूयात आपण, शरद जोशी यांनी पुढीलपैकी कोणते ग्रंथ लिहिलेले आहेत? तर यांनी Answering Before the God, Down to Earth, The women question हे तीन ग्रंथ लिहिलेले आहेत. ऑप्शन वन याचं उत्तर आहे. ओके, नेक्स्ट प्रश्न आता बघूयात. वरुणा ही एक नाविक एक्सरसाइज आहे, तर ही कोणत्या दोन देशांमध्ये होते? ओके, तर उत्तर आहे भारत आणि फ्रान्स. भारत आणि फ्रान्समध्ये एअर फोर्स जी एक्सरसाइज करते त्याचं नाव काय आहे? ठीक आहे, तर त्याचं नाव आहे गरुड. मिलिटरी जी एक्सरसाइज करते त्याचं नाव आहे शक्ती. अजून एक नेव्हल एक्सरसाइज आहे ज्याचं नाव ला पेराउसे आणि एक मेगा एक्सरसाइज आहे तिचं नाव आहे ओरिऑन. आता ना कमेंट बॉक्समध्ये मला सांगा भारत आणि चीनमध्ये कोणती एक्सरसाइज होते किंवा होते का नाही होते ते पण मला सांगा. हे भारत आणि अमेरिकामध्ये कोप इंडिया, पुन्हा युद्ध अभ्यास, त्यानंतर वज्रप्रहार. भारत आणि रशियामध्ये होतं अं, इंद्र. ठीक आहे, आता बघा भारत आणि चीनमध्ये एक एक्सरसाइज होते हँड इन हँड, पण सध्या तरी ही एक्सरसाइज काही होत नाही कारण की तुम्हाला माहिती आहे आपला पडोसी चायना कसा आहे. ओके, ही एक्सरसाइज फक्त एकदा झालेली आहे. ओके, एकदा झालेली आहे ती. पुढचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांच्या समर्पित झालेल्या भारतीय प्रथम दूरदर्शित वाहिनी कोणती आहे? तर तिचं उत्तर आहे डी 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 किसान दोन हजार पंधरा मध्ये. ऍक्च्युली ऑप्शन मध्ये नसल्यामुळे म्हणजे I don't know, पण हे हे प्रश्न आयोगाने कॅन्सल केलेला आहे. डी डी किसान दोन हजार पंधरा हे त्याचं उत्तर आहे. ऍक्च्युली सॉरी, हे आयोगाने कॅन्सल नाही केलेलं, याचं उत्तर ऑप्शन नंबर चार आहे. माय मिस्टेक, ते बोलता बोलता मी बोलून गेलो, सॉरी फॉर that. पुढचा प्रश्न, खालील विधाने विचारात घ्या. आता बघा आपण हे दोन हजार पंधराचा डेटा त्यांनी आपल्याला सांगितलाय जागतिक अर्थ परिषदेचा. आता ना दोन हजार चोवीस मध्ये कोणकोणते जे, जे रिसेंट अवॉर्ड आहेत ना ते, ते पाहूयात आपण. म्हणजे रँकिंग भारताची कोणकोणती ते पाहूयात. Largest economic sorry largest global economy याच्यामध्ये भारताचा रँक आहे पाचवा. ग्लोबल कॉम्पिटेटिव्हनेस इंडेक्स याच्यामध्ये रँक आहे एकोणचाळीसावा. पुन्हा ग्लोबल इनोव्हेटिव्ह इंडेक्स मध्ये भारताचा रँक आहे एकोणचाळीसावाच. वर्ल्ड टॅलेंट इन रँकिंग मध्ये भारताचा इंडेक्स आहे अठ्ठावन्नवा. ग्लो लार्जेस्ट गोल्ड रिझर्व्ह मध्ये भारताचा रँक आहे आठवा. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे ग्लोबल मिलिटरी पॉवर मध्ये भारताचा रँक आहे चौथा आणि युएसए चा रँक आहे पहिला. ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहूयात.
ठीक आहे, पुढचा काही इम्पॉर्टंट नाही आपल्यासाठी. पुढचा प्रश्न, ओके, कोणत्या समितीमध्ये डॉक्टर बी आर आंबेडकर यांनी सदस्य म्हणून कार्य केले? तर उत्तर आहे मूलभूत अधिकार समिती, अल्पसंख्याक उपसमिती, सल्लागार समिती. उत्तर आहे ऑप्शन नंबर वन. एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये जी ड्राफ्टिंग कमिटी भरली होती तर तिचे चेअरमॅन कोण आहेत? तर आपले डॉक्टर बी आर आंबेडकर. त्यानंतर पहिले लॉ मिनिस्टर कोण आहेत? Doctor B R Ambedkar. एक महत्वाचा मुद्दा, बॉम्बे प्रेसिडेन्सी कमिटी, जी कमिटी सायमन कमिशन सोबत एकोणीसशे पंचवीस मध्ये मिळून काम करणार होते, बॉम्बे प्रेसिडेन्सी कमिटी, तर याच्या सदस्य म्हणून डॉक्टर बी आर आंबेडकर होते. ठीक आहे, एकोणीसशे छत्तीस मध्ये डॉक्टर बी आर आंबेडकर यांनी स्वातंत्र्य लेबर पार्टी याची सुरुवात केली. यांनी काही न्यूजपेपर चालू केले होते, जसे की बहिष्कृत भारत एकोणीसशे सत्तावीस ला, पुन्हा मुखनायक हे एकोणीसशे वीस मध्ये चालू केलं होतं, त्यानंतर समता एकोणीसशे अठ्ठावीस, जनता एकोणीसशे तीस ला चालू कर केलं होतं त्यांनी जनता. पण जनता एकोणीसशे छप्पन मध्ये याचा रिनेम करून प्रबुद्ध भारत, ओके, हे नाव त्याला देण्यात आलं होतं. आता पुढचा प्रश्न पाहूयात. परकीय आक्रमणाच्या कारणास्तव राष्ट्रीय आणीबाणीची घोषणा झाल्यास पुढीलपैकी कोणते मूलभूत अधिकार निलंबित होऊ शकतात? ओके, मूलभूत अधिकार फंडामेंटल राईट्स म्हणलं की आर्टिकल कोणते? बारा, ओके, आर्टिकल बारा ते पस्तीस पार्ट तीन. ओके, आर्टिकल आता ओके ठीक आहे, आधी लक्षात घ्या उत्तर काय आहे तर भाषण व अभिव्यक्ती स्वातंत्र्य, भाषण व अभिव्यक्त, पुन्हा वृत्तपत्र स्वातंत्र्य, मुक्त संचार स्वातंत्र्य हे निलंबित होऊ शकतात. ठीक आहे, जीवित आणि व्यक्ती स्वातंत्र्याचे संरक्षण बघा आर्टिकल वीस आणि आर्टिकल एकवीस हे राष्ट्रीय आणीबाणी लागल्यावरती सस्पेंड होऊ शकत नाहीत. ठीक आहे, हा सीडीएस मध्ये एमपीएससी मध्ये खूप वेळेस प्रश्न विचारलेला आहे, लक्षात ठेवा. आता राष्ट्रीय आणीबाणी आर्टिकल नंबर तीनशे बावन्न. ओके, तीन प्रकारच्या आणीबाणी भारतामध्ये आहेत. कलम नंबर तीनशे छप्पन मध्ये प्रेसिडेन्सी प्रेसिडेन्शियल रूल म्हणजे स्टेट इमर्जन्सी त्याला आपण म्हणतो. तीनशे साठ मध्ये आहे फायनान्शियल इमर्जन्सी. आता एक प्रश्न आहे, कमेंट बॉक्स मध्ये आन्सर करा की ह्या तीन इमर्जन्सी पैकी कोणती इमर्जन्सी भारतामध्ये आतापर्यंत लागलेली नाहीये. ठीक आहे, हे तीन ऑप्शन आणि चौथा ऑप्शन आहे none of the above. Okay, ठीक आहे, आता याच्यात लक्षात घ्या हे जे मूलभूत अधिकार हे होतात ना, सस्पेंड होतात ना, तर कलम नंबर तीनशे अठ्ठावन्न नुसार जे फंडामेंटल राईट्स आहेत ना, फंडामेंटल राईट्स जे कलम नंबर एकोणीस याच्यामध्ये जे दिलेले आहेत ते सस्पेंड तीनशे अठ्ठावन्न यानुसार होतात. आणि जे बाकीचे मूलभूत अधिकार आहेत ना ते तीनशे एकोणसाठ या कलमेनुसार बाकीचे फंडामेंटल राईट्स हे काय होतात, सस्पेंड होतात. पण एक्सेप्शनल कोणते, कलम नंबर वीस आणि एकवीस सस्पेंड होत नाहीत. ओके, तर हे कलम नंबर तीनशे अठ्ठावन्न आणि तीनशे एकोणसाठ याच्याबद्दल लक्षात ठेवा. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न पाहूयात आपण. ओके, तर खालीलपैकी कोणते मार्गदर्शक तत्वे ही मूळच्या राज्य घटनेत समाविष्ट नव्हती परंतु त्याचा समावेश नंतर, आता हे बेचाळीसाव्या राज्यघटना दुरुस्तीत करण्यात आला होता. ठीक आहे, हे इथं बेचाळीसवं अमेंडमेंट आहे. ठीक आहे, तर पॉज करून ट्राय करा मित्रांनो. कामगारांचा कामगारांना व्यवस्थापनात सहभाग मिळवता यावा यासाठी पावले उचलणे, जे कलम नंबर त्रेचाळीस सब क्लॉज ए मध्ये मेन्शन केलं होतं. सर्वांना समान न्यायाची हमी आणि गरीब गरिबांना मोफत कायदेविषयक सहाय्य देणे कलम नंबर एकोणचाळीस ए मध्ये आहे. पर्यावरणाचं रक्षण व संवर्धन करण्यासाठी आणि वने व वन्य जीव सृष्टी यांचे संरक्षण करण्याचा प्रयत्न हे कलम नंबर किती अठ्ठेचाळीस सब क्लॉज ए मध्ये मेन्शन केलेलं आहे. तर A B sorry B C D याचं उत्तर आहे. ठीक आहे, आता बघा हे बेचाळीसवं घटना दुरुस्ती म्हटलं तर पहिल्यांदा आपल्याला काय येते, याला आपण मिनी कॉन्स्टिट्यूशन असं म्हणतो. ठीक आहे, याच्यामध्ये काय करण्यात आलं होतं ऍक्च्युली यांनी ना चार हे हे केलं होतं बघा, मार्गदर्शक तत्वामध्ये चार गोष्टीमध्ये यांनी डेव्हलप अमेंडमेंट करण्यात आलं होतं. ठीक आहे, तर तीन तर आपण पाहिलं, तर चौथा आहे जे secure opportunities for health development, जे जे लहान लेकरं आहेत ना त्यांच्या हेल्थसाठी त्यांच्या हेल्थ डेव्हलपमेंटसाठी अपॉर्च्युनिटी डेव्हलप करणं हे मेन्शन केलं होतं कलम नंबर तीनशे सॉरी कलम नंबर एकोणचाळीस मध्ये. कलम नंबर एकोणचाळीस मध्ये अं, लहान लेकरांच्या हेल्थ बाबत जे सेफ्टी गार्ड मेजर्स घ्यायचे आहेत ना ते मेन्शन केलं होतं कलम नंबर एकोणचाळीस मध्ये. ठीक आहे, याच्यात महत्वाचा मुद्दा असा आहे की बेचाळीसवा कॉन्स्टिट्यूशन अमेंडमेंट ऍक्ट मध्येच पहिल्यांदा आणि आतापर्यंत ओनली वन टाइम आपलं जे प्रिएम्बल आहे ना त्याला अमेंडमेंट करण्यात आलेलं होतं. ठीक आहे, आता याच्यात एक मुद्दा लक्षात ठेवा, ह्या जो टाइम पिरियड झाला होता ना बेचाळीसवा घटना दुरुस्ती, तर त्यावेळेस जी लोकसभा झाली होती ना ती पाचवी लोकसभा होती आणि हिचा एकोणीसशे एकाहत्तर ते एकोणीसशे सत्याहत्तर ह्या कालखंड होता. आणि ही बघा नॉर्मली कसं लोकसभा झालं, स्टेट सेम लोकसभा, विधानसभा, विधान विधान सभा, तर हे कसं पाच वर्षाचे असतात, पण ही जी पाचवी लोकसभा हे होते ना, फिफ्थ लोकसभा, तर हिचा कालखंड हा पाच वर्षापेक्षा जास्त झाला होता. ओके, अप्रॉक्सिमेटली सहा वर्ष होतं, म्हणजे पाच वर्ष अकरा महिने काहीतरी अकरा दिवस का अठरा दिवस होते, अप्रॉक्सिमेटली सहा वर्ष त्याचा काल झाला होता. ठीक आहे, पहिल्यांदाच प्रि प्रिएम्बल अमेंड करण्यात आली होती बेचाळीस व घटना दुरुस्ती. ओके, आता मार्गदर्शक तत्वे म्हटलं की कलम नंबर किती, छत्तीस ते एकावन्न कल, आणि पार्ट कोणता आहे, चौथा पार्ट आहे. ठीक आहे, आणि फंडामेंटल ड्युटीज, आता बघा बेचाळीसव्या घटना दुरुस्तीमध्येच फंडामेंटल ड्युटीज पण इंट्रोड्यूस केल्या होत्या. फंडामेंटल ड्युटीज आपण युएसएसआर कडनं बॉरो केलेल्या आहेत. फंडामेंटल ड्युटीज म्हणलं की आर्टिकल एक्कावन्न सब क्लॉज ए, ठीक आहे, पार्ट चार सब क्लॉज ए मध्ये याचं मेन्शन आपल्याला पाहायला मिळतं. बघा टोटल अकरा फंडामेंटल ड्युटीज आहेत, पण बेचाळीसव्या घटना दुरुस्तीमध्ये दहा ऍड करण्यात आलेत. ते अकरावं केव्हा आहे ते आपण पुढं पुढे एक प्रश्न आहे तिथे डिस्कस करूयात. ठीक आहे, पुढचा प्रश्न, ओके टफ प्रश्न आहे हा थोडासा. तर उत्तर आहे Kharagpur locomotive repairs and maintenance work, यामध्ये जवाहरलाल नेहरू, व्ही व्ही गिरी यांनी पाठिंबा दिलेला होता. ठीक आहे, अजून एक महत्वाचा मुद्दा सांगायचा राहिला मित्रांनो, बेचाळीसव्या घटना दुरुस्तीमध्ये बघा सेव्हन्थ शेड्यूल मध्ये ज्या तीन लिस्ट आहेत ना, युनियन लिस्ट, स्टेट लिस्ट आणि कॉन्करंट लिस्ट, तर ह्या लिस्टमध्ये बेचाळीसव्या घटना दुरुस्तीनुसार थोडे बदल करण्यात आले होते. जसे की शिक्षण, पुन्हा जंगल, पुन्हा जे प्रोटेक्शन द्यायचं आहे ना वाईल्ड आणि वाईल्ड ॲनिमल्स, बर्ड्स, वेट्स आणि मेजर्स, ओके, त्यानंतर ॲडमिनिस्ट्रेशन ऑफ जस्टिस, पुन्हा कॉन्स्टिट्यूशन आणि जे बाकीचे ऑर्ग ऑर्गनायझेशन्स आहेत ना, हे सर्व, ओके, हे सर्व एक हे ॲडमिनिस्ट्रेशन, ओके, पहिल्यांदा ना हे लक्षात ठेवा, एज्युकेशन, फॉरेस्ट, पुन्हा जंग जंगलामधील जे वाईल्ड ॲनिमल्स आहेत, बर्ड्स आहेत, तर हे सर्व ना स्टेट लिस्ट मधून कॉन्करंट लिस्ट मध्ये करण्यात आलं होतं. आता कॉन्करंट लिस्ट म्हणजे काय, जिथे स्टेट आणि सेंटर या दोघांची पण पॉवर चालते. ओके, युनियन मध्ये फक्त कोण आहेत, युनियन मध्ये फक्त सेंटरची पॉवर चालते, स्टेट मध्ये स्टेटची पॉवर चालते. ठीक आहे, पण कॉन्करंट मध्ये सेंटर आणि स्टेट यांची पॉवर असते. ठीक आहे, आता हे हे तीन काय करण्यात आले होते, इकडे ट्रान्सफर करण्यात आले होते स्टेट लिस्ट पासून कॉन्करंट लिस्ट मध्ये. त्याच्यातनं एक महत्वाचा मुद्दा आहे बघा, हे जे ऍडमिनिस्ट्रेशन ऍडमिनिस्ट्रेशन ऑफ जस्टिस, पुन्हा कॉन्स्टिट्यूशन अँड ऑर्गनायझेशन आहे ना, तर हे सर्व कोर्टाचे, ओके, एक्सेप्ट सुप्रीम कोर्ट, हे काय करण्यात आले होते? हे कॉन्करंट लिस्टमध्ये ऍड करण्यात आलेले होते. ओके, पण याच्यात अपवाद काय, सुप्रीम कोर्टाचं काहीच नाही मेन्शन. ओके, सुप्रीम कोर्ट सोडून जे बाकीचे आहेत ना, तर हे सगळे स्टेट लिस्ट पासून कॉन्करंट लिस्टमध्ये करण्यात आलेले होते. आणि अजून एक डेव्हलपमेंट झाली होती, हायकोर्ट पण जे होतं ना आधी स्टेट लिस्टमध्ये, तर ते कॉन्करंट लिस्टमध्ये मूव्ह करण्यात आलेलं होतं. ठीक आहे, ओके, आता क्वेश्चन नंबर वीस, अनुच्छेद सत्तेचाळीस प्रमाणे सर्व बालकांना वयाच्या चौदा वर्षापर्यंत मोफत व सक्तीचे शिक्षण असावे. एटी सिक्स घटना दुरुस्ती सहा ते चौदा वयोगटामधील मुलांसाठी शिक्षण हे मूलभूत अधिकारामध्ये समाविष्ट करण्यात आले आहे. तर याचं उत्तर काय आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो फक्त बी बरोबर आहे, ए चुकीचं आहे. तर हे कलम नंबर सत्तेचाळीस नसून बघा आता ना हे जो सर्व बालकांना हे सहा ते चौदा वयोगट आहे ना, तर आता मी एक म्हणलं होतं बघा फंडामेंटल राईट दहा बेचाळीसवा घटना दुरुस्ती आणि अकरावा ऍड केलं होतं ते एटी सिक्स घटना दुरुस्तीनुसार. ठीक आहे, आणि फंडामेंटल कोणत्या याच्यामध्ये फंडामेंटल ड्युटीजच्या कलम नंबर एक्कावन्न सब क्लॉज ए सब क्लॉज के मध्ये हे मेन्शन केलंय. आता लक्षात ठेवा, हा जो आहे ना सहा ते चौदा वयोगटातील फंडामेंटल राईट मधल्या कलम नंबर एकवीस सब क्लॉज ए मध्ये मेन्शन केलेला आहे. त्यानंतर जो आपले डीपीएसपीज आहेत ना, तर हे बघा हे पंच सत्तेचाळीस दिलं तर ना हे पंचेचाळीस मध्ये ऍड करण्यात आलेलं होतं. ठीक आहे, आता ना एक मुद्दा सांगायचा विसरलो मी हे इथे. आता बघा हे आपण हे locomotive repairs and maintenance workshop बघितलं. ठीक आहे, आता महत्वाचं काय आपल्याला काय घेण्यासारखं आहे, तर एकोणीसशे अठरा मध्ये ना पहिली रजिस्टर पहिली रजिस्टर्ड एक ऑर्गनायझेशन होती ट्रेडची, पहिली रजिस्टर, लक्षात ठेवा रजिस्टर, बाकी अशा तर खूप आहेत, पण जी रजिस्टर्ड होती ना एकोणीसशे अठरा मध्ये, तिचं नाव आहे मद्रास ट्रेड युनियन. ठीक आहे, जिचे लीडर होते बी पी बडिया सॉरी वाडिया आणि व्ही के मुदलियार. ठीक आहे, व्ही के मुदलियार. एकोणीसशे एकोणीस ला काय झालं होतं, इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशनची स्थापना झाली होती. एकोणीसशे वीस ला महत्वाची घटना झालेली आहे ती आहे All India Trade Union Congress. ठीक आहे, आता मित्रांनो याचे पहिले प्रेसिडेंट कोण होते ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, खूप वेळेस आपण डिस्कस केलेले. अजून अजून आता लक्षात ठेवा, आता ट्रेड बद्दल आले तर पाहूयात आपण बाकीचे पण. एकोणीसशे वीस मध्ये अलाहाबाद टेक्सटाईल लेबर असोसिएशन याची स्थापना केली होती अनुसया साराभाई यांनी. ओके, अनुसया साराभाई ह्या स्त्रियांचा जे विमेन लेबर मुवमेंट याचे पायोनियर होत्या, म्हणजे सर्वात महत्वाची भूमिका कोणी हे केली होती, निभवली होती, अनुसया साराभाई यांनी केली होती. त्यानंतर एकोणीसशे बावीस मध्ये central Bombay board central sorry central labour board याची स्थापना बॉम्बे या ठिकाणी केली होती. सॉरी फॉर प्रोनाऊन्स, थोडं ते ओके बोलता बोलता होतं. ओके, एकोणीसशे बावीस ला काय, परत रिपीट करतो, central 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 labour board कुठे स्थापन केला होता? बॉम्बे या ठिकाणी. सेंट्रल लेबर फोर्स बॉम्बे या ठिकाणी, sorry central labour board Bombay या ठिकाणी. त्यानंतर एकोणीसशे बावीस मध्ये बेंगाल ट्रेड युनियन याची पण स्थापना करण्यात आलेली होती. Bengal trade union federation, okay, पूर्ण नाव बेंगाल ट्रेड युनियन फेडरेशन एकोणीसशे बावीस ला. विचारला जाऊ शकतो बरं का, हे कोणते कोणते ही कोणत्या साली इस्टॅब्लिश करण्यात आली होती विचारला जाऊ शकतो. त्यानंतर अजून एक महत्वाची आहे, एकोणीसशे बावीस मध्ये ऑल इंडिया रेल्वे, पुढचं लक्षात ठेवा, railway man railway men's federation, all India railway men's federation एकोणीसशे बावीस. पुढचा प्रश्न पाहूयात आता. विभाजनानंतर आंध्र प्रदेशाची राजधानी अमरावती रिकाम जागा सारखी बनवणार बनवली जाणार आहे. तर उत्तर आहे सिंगापूर. ठीक आहे, पुढचा प्रश्न. ओके, तर पुढील विधाने वाचून कोणती संघटना आहे ते आपल्याला विचारलं आहे. ठीक आहे, सोपा प्रश्न आहे, खूप वेळेस आपण डिस्कस केलेला आहे. ओके, I hope तुम्ही अटेंड करतायत. तर बघा, अठराशे त्र्याहत्तर ला याची सुरुवात झाली होती. विद्यार्थ्यांसाठी निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. त्यांनी पुण्यात सुशिक्षण गृह सुरू केले होते. अठराशे पंच्याहत्तर मध्ये दर रविवार हा समाज प्रार्थना सभा घेत असे, तर ते आहे सत्यशोधक समाज, ज्याची स्थापना कोणी केलेली आहे? महात्मा ज्योतिबा फुले यांनी केलेली आहे. ठीक आहे, महात्मा ज्योतिबा फुले. अं, पहिली स्त्रियांसाठी शाळा कोणी सुरू केली होती? महात्मा ज्योतिबा फुले यांनी चालू केलेली होती. ओके, अं, आता ना हे लक्षात ठेवा. ओके, आपण महात्मा ज्योतिबा फुले यांच्याबद्दल खूप वेळेस डिस्कस केलंय. त्यांनी गुलामगिरी, अं, शेतकऱ्यांचे असूड, ब्राह्मणाचे कसब, इशारा हे त्यांचे अं, जे कार्य होते, म्हणजे त्यांनी हे ह्या काही नॉवेल त्यांनी लिहिलेल्या होत्या. त्याच्यानंतर बघा एक महत्वाचा मुद्दा लक्षात ठेवा, आर्य महिला समाजबद्दल. आर्य महिला समाज अठराशे अठ्ठावन्न मध्ये याची स्थापना कोणी केली होती? पंडिता रमाबाई. ओके, प्रार्थना समाजाची स्थापना केली कोणी केली होती? आत्माराम पांडुरंग तर्खडकर. ओके, ब्राह्मो समाज याची स्थापना राजाराम मोहन रॉय, त्यानंतर द्वारकानाथ टागोर यांनी अठराशे अठ्ठावीस मध्ये केली होती. ठीक आहे, आता एक एक जस्ट महत्वाचा एक पॉइंट आहे बघा, ब्राह्मो समाज अठराशे अठ्ठावीस ला, ठीक आहे, आर्य समाजाची स्थापना अठराशे पंच्याहत्तर मध्ये बॉम्बे या ठिकाणी स्वामी दयानंद सरस्वती यांनी केली होती. ठीक आहे, हे तर आपल्याला माहित आहे. ओके, हे तर माहित आहे. हा जर प्रश्न विचारला आर्य समाज आणि ब्राह्मो समाज यांच्यामध्ये सिमिलॅरिटी काय काय, ओके, कोणत्या हे दोन्ही हे जे समाज होते ना, आर्य समाज किंवा अं, ब्राह्मो समाज यांच्यामध्ये यांचं हे काय होतं मेन नेमकं ह्या दोन्ही ऑर्गन ऑर्गनायझेशननं कशावरती अं, काम केलेलं होतं, तर त्यांनी कॉमन काम केलेलं आहे जे मूर्तीपूजा आहे ना, ओके, मूर्तीपूजाच्या विरोधात त्यांनी काम केलेलं होतं. पण यांच्यातले डिफरंट कोणकोणते आहेत असा जर प्रश्न विचारला की ब्राह्मो समाज आणि आर्य समाज यांच्यामध्ये कोणकोणते डिफरन्सेस होते, तर लक्षात ठेवा ब्राह्मो समाज याने हिंदू हिंदुइझमला रिजेक्ट केलं होतं. ओके, लक्षात ठेवा ब्राह्मो समाजाने हिंदुइझमला रिजेक्ट केलं होतं आणि त्यांनी सपोर्ट केला होता इस्लाम आणि ख्रिश्चॅनिटीला, आणि आर्य समाजाने सपोर्ट केला होता फक्त हिंदुइझमला आणि हिंदू वेदाज यांना. ठीक आहे, हा एक महत्वाचा डिफरन्स झाला. त्यानंतर दुसरा महत्वाचा डिफरन्स आहे, ब्राह्मो जे समाज आहे ना, आता ब्राह्मो समाज हे पीसफुल होते आणि जे आर्य समाज होते ना ते थोडे कसे अग्रेसिव्ह टाईपमध्ये होते, पुन्हा एकदम ऑथॉरिटेटिव्ह टाईपमध्ये होते. ठीक आहे, तर हे दोन महत्वाचे मुद्दे. ऍक्च्युली हे कसं सीडीएस मध्ये विचारलेलं होतं, म्हणजे जस्ट म्हणलं आपल्याला पण मे बी विचारलं जाऊ शकतं. ओके, तर मित्रांनो आता बाकीचे प्रश्न आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये डिस्कस करूयात. Thanks for watching. काही सजेशन द्यायचे असेल तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा. जय हिंद.